AWAZ कसमादेचा.
सोग्रस फाटा या ठिकाणी आज जो अपघात झाला त्याच्यामध्ये शा शा शाळेतली मुलं हे रस्ता पास करत असताना त्या ठिकाणी एक भरधाव वेगाने आलेले वाहन त्याच्याबरोबर त्याची डॅश झालेली आहे. या संपूर्ण अपघातामध्ये तेरा लोक जे जखमी होते त्यापैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अ, इतर सर्वांची मी तब्येत आता डॉक्टरांना विचारले तर ते अ, बहुतांश सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. तिन्ही ठिकाणी ट्रीटमेंट सध्या सुरू आहेत. वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये हे जखमींना ॲडमिट केलेलं आहे. शासनाने या संदर्भात अ, मृत्यू जे पावलेले आहेत त्या बाबतीमध्ये आत्ताच अ, मंत्री महोदयांनी चार लाख रुपये अ, त्यांना अ, अनु अनुदान घोषित केलेलं आहे आणि इतर जे जखमी आहेत त्यांचा सुद्धा खर्च हे शासन स्तरावर केला जाणार आहे. त्या बाबतीतले ज्या ठिकाणी अपघात झाला त्या संदर्भात सुद्धा अ, संबंधित ड्रायव्हर जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे. ते अपघाताचं काय कारण आहे, कशामुळे अपघात घडला होता या बाबतीमधलं अनालिसिस करून ते अप- इथून पुढे अपघात होणार नाहीत या दृष्टिकोनातून highway traffic, national highway authority आणि लोकल पोलीस याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कायमस्वरूपी कोणकोणती उपाययोजना करता येते या बाबतीमध्ये सध्या संपूर्ण उपाययोजना केल्या जात आहे.
घटनास्थळावरील परिस्थिती कशी आहे?
घटनास्थळावर जे संतप्त गावकरी होते त्यांनी काही काळासाठी रस्ता रोको केला होता, परंतु त्यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी तो रस्ता क्लिअर केलेला आहे. सध्या वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुद्धा सुरू आहे.